बघा, मावशी पोळ्या बनवते इथे आणि इतका मोठा गोळा बनवायचा आहे, म्हणजे इतक्या पोळ्या तिला करायच्या, ते बघा, तुम्ही बघू शकता. तीन चार पोळ्या बनवून झाल्या. ही इथे एक शेकतीये आणि तेवढा एक पूर्ण गोळा. त्यातल्या त्यात इतकी फास्ट पोळ्या करते ती की बस. काय रे? तो बघा.
तो पण पोळ्या लाटतोय.
तो निस्ता पिठाचा खेळ करतोय, हो ना?
हा, बरं बरं, पिझ्झा बनवून.
ते बघ, लाईट पण गेली. हे बघा.
दुसरी चार्जिंगची लाईट लाव गं आई.
लाईट पण नाही आहे आणि इथं पोळ्या चालू आहे. एकदम मज्जा आली, इतकी हवा सुटली आहे. मे बी रात्रीच्या पाऊस येऊ शकतो.
नाशिकला स्वेटरची गरज नाही, पण आज पडली गरज.
हा, जास्त आज खूप थंडी आहे.
नाशिकला फॅन लावून झोपावला. सरक रे लक्ष.